आणि मला हा वाढदिवसासाठी ड्रेस घेतलाय आणि जो मी चॉईस केला. तर मस्त ब्रेकफास्ट रेडी आहे.
Birthday to you. Happy birthday.
Good morning, me Aruna Chaudhari माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आहे 14 फेब्रुवारी आणि व्हॅलेंटाईन डे आहे आणि <laughs> माझा वाढदिवस आहे. तर मुलींसाठी इथे मी केलेलं आहे फ्राईड राईस केला आहे, कारण त्यांना फ्राईड राईस हवा होता. आणि आता त्यांची तयारी करून टिफिन पॅक करणार आहे आणि मग मी त्यांना स्कूलमधून सोडून येणार आहे. आर्या,
Thank you.
काऊ.
Happy birthday.
तर एक महिना झाला हा गुलाब आलाय, पण मला तर तोडावासा नाही वाटत. तर माझी आंघोळ झालेली आहे. तर मला आधी देवपूजा करायची आणि मग नंतर ब्रेकफास्ट करायचा आहे. तर मी ब्रेकफास्ट काय करणार आहे हे तुमच्याशी मी शेअर करणारच आहे. तर मी ब्रेकफास्टला ना आता ब्रेड ऑमलेट करणार आहे, ते पण गावची अंडी आणलेली आहेत काल. तर हे बघा, अशी ना पिठामध्ये वाटवली आहेत अशी छान बरणीमध्ये. तर एवढं गाडीतून इकडे आणायची तर मग ती फुटणार नाहीत म्हणून हे असं पिठामध्ये वाटवली. तर गावची जी अंडी आहेत ना, मी अगदी प्लेन फक्त मीठ टाकूनच ऑमलेट बनवते, कारण ते एवढं चवदार लागतं गावच्या अंड्यांचं. मग आता मस्त ब्रेड आणि ऑमलेटचा ब्रेकफास्ट आहे. तर ही दोन अंडी जी आहेत ना धुवून घेतली आणि आता फोडून फक्त मीठ टाकून मी मिक्स करणार आहे.
तर मस्त ब्रेकफास्ट रेडी आहे. तर तुम्ही बघू शकता कसा हळद न टाकताना गावरान अंडी जे आहेत ना त्याला असं मिक्स केलं असं कलर येतं हळदीचा. तर मग आता दुपारच्या जेवणामध्ये चपाती आणि पनीरची भाजी करणार आहे. तर हे शाही पनीर मिक्स आहे. तर जे मागे मी तुम्हाला दाखवलेलं ते काहीतरी 1995 रुपीजचं होतं आणि हे 45 रुपीजचं आहे. तर याच्याशी कमी याचे पण म्हणजे हे 50 ग्रामचं पॅकेट आहे. तर मग याची मी मस्त आता शाही पनीर मिक्स करणार आहे. चपातीचं मी पीठ मळून ठेवलंय. तर मी याची रेसिपी मार्गशीर्षचे जे ब्लॉग मी शूट केलेले, जे अपलोड केलेले आहेत त्यामध्ये मी याची रेसिपी प्रॉपर दाखवलेली आहे. आणि हे माझं वाढदिवसाचं Gift आहे आणि मग तुम्हाला मी संध्याकाळी दाखवेल की काय आहे ते. तर इथे मी मस्त पनीरची भाजी करून घेतली आहे आणि इकडे मी चपात्या करते. तर मग मी आता कॉफी पिते, संध्याकाळ झाली आहे. दुपारनंतर मग मी काही शूट नाही केलं आणि देवपूजा करायची आहे मला. तर आता आम्ही जरा बाहेर चाललेलो आहे <laughs> सेलिब्रेशन करायला. तर मी जे दुपारी दाखवलेली आहे एक अशी पिशवी, तर त्यामध्ये हा ड्रेस होता. तर मग मी 2 ड्रेस घेतले, त्यातला हा एक आहे. तर मग मी तुम्हाला आता दाखवते कसा आहे तो. तर मी मला हा वाढदिवसासाठी ड्रेस घेतलाय आणि जो मी चॉईस केला.
पॅक करू.
आर्या तिचं आवडतं फूड खायला आली आहे ना?
पनीर.
तुला आवडतं नाचणी पापड?
Wish you many many happy returns of the day.
Thank you.
Happy birthday.
Thank you.
मेणबत्ती सारखा असणार छोटासा तेवढा. बस बस.
विश करू.
विश काय करू?
Happy birthday to
विश करते की माझं वजन 20 किलो कमी होऊ दे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Arunatai. Happy birthday to you.
धर बेटा धर. हा. बेटा तर रेडीच आहे, बेटा तो रेडी आहे.
छान आहे ना कॅडबरी?
आता तुम्ही बरोबर.
हा, आता आम्ही बनवतो, आता आमचा नंबर.
आलो एक.
पप्पाचा बर्थडे होता तेव्हा ना तू वीस खाल्लेला केक.
Happy birthday. मीच खाल्लेलं की?
हा.
हो, मला माहितच नाही.
मला आठवत आहे.
तुला हुशार आहे.
पप्पाला.
कोण सांगितलं?
मी खूप उंच आहे, एकदम थोडासा.
तर पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तर हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.